विद्यार्थी मित्रांनो, तर आज स्कॉलरशिप सराव अंतर्गत आपण बुद्धिमत्ता चाचणी यातील उदाहरण पाहू. तर इथं दिलेलं आहे twenty five, one hundred twenty nine, thirty six, two hundred twenty five, forty seven. तर आता मला सांगा, ट्वेंटी फाईव्हचा वन ट्वेंटी नाईन म्हटलेला आहे, थर्टी सिक्सचा टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह म्हटला आहे, तर फोर्टी सेवनचा प्रश्नार्थ चिन्ह आहे, म्हणजे याचं उत्तर काय येईल? फोर्टी सेवनचं काय येईल? जसं इथं ट्वेंटी फाईव्हचं वन ट्वेंटी नाईन आहे, तसं थर्टी सिक्सचा twenty two hundred twenty five आहे, तसं फोर्टी सेवनचं किती येईल? तर कसं येईल? मी आपल्याला काहीतरी इथं विचार करा आणि उत्तर काढा. तर आपल्याला स्क्वेअर आणि क्यूब माहिती आहे? सर्व माहित आहे?
हो. हो.
माहित आहे सर्वांना?
हो.
तर पहा, पहिले पहा, आपण ट्वेंटी फाईव्ह इथं घेणार आहे, ठीक आहे. तर ट्वेंटी फाईव्ह मधलं पहिले आपण काय करणार आहे इथं टूचा पहिले ह्या संख्येचा आहे. ट्वेंटी फाईव्ह मधला पहिला जो आपला जो टू आहे, पहिला म्हणजे युनिट युनिट किती आहे? फाईव्ह आणि टेन्स किती आहे? टू है ना. जो दशक आहे त्याचा आपण स्क्वेअर घेणार आहे, ठीक आहे. टूचा स्क्वेअर सांगा, टूचा स्क्वेअर, टूचा स्क्वेअर सांगा, मोठ्यानं सांगा.
फोर. फोर.
फोर, राईट. आणि फाईव्ह, आता फाईव्हचा क्यूब घेणार आहोत. दुसरा जो संख्या आहे म्हणजे पहिलं एका स्थानची त्याचा क्यूब घेणार आहोत. फाईव्हचा cube, cube of five, cube of five, cube of five सांगा ना, क्यूब ऑफ फाईव्ह सांगा ना.
एकशे पंचवीस.
हा, one hundred twenty five, one hundred twenty right.
Five.
आता याची ऍडिशन करा दोघांची. इथं फोर किती? वन हंड्रेड ट्वेंटी नाईन आलं. हे पहिलं आलं वन हंड्रेड ट्वेंटी नाईन. म्हणजे काय केलेलं आहे? स्क्वेअर ऑफ टू आणि नंतर क्यूब ऑफ फाईव्ह, ठीक आहे. तसंच इथं पहा, आता इथं पहा काय करायचं. पहिले थ्रीचा स्क्वेअर, थ्रीचा स्क्वेअर किती होते? थ्रीचा स्क्वेअर Nine, right.
Nine.
आता क्यू क्यूब ऑफ सिक्स, आता cube cube of six, cube of हा सांगा two hundred sixteen.
Two two hundred sixteen.
याचे ऍडिशन करा, आपल्याला ऍडिशन करायची आहे. चला ऍडिशन करा, टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह आले, बरोबर आहे की नाही?
Five.
आता पहा, तसंच आपल्याला फोरचा स्क्वेअर काढायचा. फोरचा square of four, square of four सांगा Sixteen, right.
Sixteen.
आणि इथं cube of seven, cube of seven सांगा, cube of seven
Three hundred forty three.
three hundred forty three.
Forty three.
याची ऍडिशन करा आता. हा, चला, six plus three nine, four plus one five, three, three hundred fifty nine, three hundred fifty nine.
Five. Five. Nine.
म्हणजे इथं काय येईल रे? Three hundred fifty nine, right.
Three hundred fifty nine. Nine.
हे अशा प्रकारे आपल्याला अशा प्रकारे आपल्याला हे उदाहरण सोडवता येते.
हो.